काल राज्यामध्ये विधानसभा विधान विद्या, विधानसभा निवडणुकीचे निकाल लागलेले आणि कुठेतरी महायुती सरकार पुन्हा सत्ता स्थापन करेल अशी शक्यता आहे आणि सत्ता स्थापन होणार आहे आपल्यासोबत मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील काल पाटील विधानसभेचे निकाल लागलेत भाजप शिवसेना आणि राष्ट्रवादी अजित पवार गट सत्ता स्थापन उद्या करतील असं बोललं जाते कसं बघताय कालच्या निकालात नाही आता ते निकाल निकाल लागला लागला त्यात काय बघून काय होतं आम्ही मैदानातच नाहीत ना त्याच्यामुळं काय पण आम्ही त्यांचं अभिनंदन केलंय कारण ते मराठ्यावरती संस्कार आहेत अभिनंदन केलं पाहिजे त्यांचं मनापासून अभिनंदन पडणाराच बी मनापासून अभिनंदन तुमचं बी फक्त आता पडलेली बी आणि निवडून आलेली बी मराठ्यांच्या मतं काय कमी पडलेले नाहीत मराठ्यांचे मतं घेतलेले आता मराठ्यांच्या लेकराचं तेवढं बघा आरक्षणाचं मराठ्यांशी आता बेमानी करू नका कारण प्रत्येक पक्षातल्या मराठ्यांना आरक्षण लागतं कारण त्याला त्याचे लेकर जगवायचे मोठे करायचे तुम्ही जगलात आता आमदार झालात मंत्री झालात पडलेलाही पडला असेल परंतु तुम्ही बेमान तु तु होऊ नका दोघं पण पडलेले पण आणि निवडून आलेले पण मी जर बेमान झाले रे बाबा ते मराठे तुम्हाला गप नाही बसू देणार कारण मराठ्यांना आम्ही बंधनमुक्त केलं होतं कोणाचंही काम करा तुम्ही कोणाला निवडून आणा कोणालाही पाडा त्यामुळे मराठ्यांनी ज्याला ज्याला मदत केली त्याने त्यांनी मराठ्यांच्या आरक्षणाच्या प्रश्नासाठी आता तुटून पाडायचं नसता मराठी तुम्हाला भाकर तु सुद्धा तु। निघून देणार हो मराठवाड्यासह महाराष्ट्रात जरंगी फॅक्टरीची जादू संपली असं बोललं जाते ते कोण आहे रे त्याचे थो तर आणले पाहिजे राह मीडियावाल्यांनी असले बोलायलाच नाही पाहिजे ज्याला आकलीच नाही काय बोलत येत मैदानात ना थाई कमी मा समाज नाही आम्ही दोघ नाही आम्हाला काय दुःख सुख कोणी आला का आणि गेला का आणि मागच सांगितलं होतं कोणी आला तरी आम्हाला लढावं लागणार आणि आम्ही आमच्या सामूहिकामोर नोषणाची तयारी सुरू केली कोण आहे फेल व्हायला मी नाहीच ना त्याच्यात आत आणि ओके आमका आमका चार पट्ट कुजाचे फोटो टाकले तुवर अली आमका आमका पॅटर्न ए गेलेल यार तू आता वाटल आम्हाला प्युअर गेलेल तो सभा कोणाच्या घातल्या निवडून कोण आला कोण पडला तो का देवर झाला ते बघा दी तो यायला किती पडे बघ तो काय चव घातली तिची ते बघा दी तो कोणाच्या सभा घातल्या मग पॅटर्न ना मराठ्यांचा पॅटर्न लय डेंजर असतो तुला नाही करायचं चिंध्याचा चावळ आहे कुठेतरी एखादं व्यासपीठ उभा करून दिलं बोलायचं म्हणजे लोकांच्या गर्दीत घुसायचं बोलायचं म्हणून बोलायचं त्यांच्या गर्दीत घुसत मी आपली पब्लिक म्हणते हेच इड येड नाही तर काय लोकांच्या गर्दीत घुसत म्हणजे लोकांच्याच पाळण्या हा लिहू आणखीन कवर झोका देतो लोकांच्या पाळण्याला शहाणा होय आम्हाला वाटलं असं ना थोडं शहाणं ते कालपासून ना ते वर टकूचे टकीचे खाली लिहित सोशल मीडियामध्ये का तुम्ही काय लागून गेलात का कोण मराठ्याच्या खरेदी पुढे टिकत असतात का तुम्ही बुजगा नाही हो पाटील लोकसभेला मराठा समाजाने एक गट्टा महायुतीच्या विरोधात मतदान केलं मराठवाड्यात महायुतीचा सुपडा साफ झालेला लो होता लोकसभेमध्ये मात्र विधानसभेला कुठेतरी मराठा समाज महायुतीच्या पाठीमाग उभा राहताना दिसतोय आणि त्यामुळे महायुतीचे एवढे मोठे जागा निवडून येते काय असतं आहे का मैदानात मी तुम्हाला मोगाशी सांगितलं पुन्हा सांग ज्याची आपण सभा घ्यावात ना पुढचा गेलाच पाहिजे त्याला म्हणतात मर्द गेलाच पाहिजे तू सभा घेतो एकच पडत आहे तिसरं तू जे सभा घेतली मतदान सुद्धा नाही मोजील इतके खान पडले तु ते तुच्छ पडले ते एकदम असे इतकं निर्लज्ज पायाच ते बघ ना सभा घ्यावा ते निघाला पाहिजे त्याला म्हणतात मग फॅक्टर आमक मैदानात येत का नाही मैदानात नसलेला कचका बोलू शकता तुम्ही काय विश्लेषक रे तुम्ही गाजपाने हो काय शाणे समजा स्वतःला मैदानातच नाहीत आम्ही मैदानात असल्यावर बोलाव ठीक आहे आता माझं मस्ती आली तुम्हाला लय उद्याचा दिवस उगणार आमचा मग त्या टायमाला दाखवतो काचका तुम्हाला काय मराठ्याचं नाही लागत तुम्ही अर्धे अर्धे गाव आणत कोण रे तुम्ही धुडक्या हो पाटील मराठा आरक्षणाची लढाई तुम्ही गेले कित्येक दिवस महायुती सरकारच्या विरोधात लढताय ते आता पुन्हा सत्तेवर दिसतात अहो आम्हाला मी मागच काय सांगितलं आम्हाला काहीच दुःख सुख दुःख नाही मराठा बिन मी बी आम्ही दोघही मैदानात नव्हतो दोघही मैदानात नाहीत आम्ही काय विचारता आम्हाला तुम्ही मैदानातच आम्ही नाहीत काय विचारता काय ढेकळ विचारता मैदानात असावं हा मग आम्हाला बी मोठ्या मनाने पडला असतं आणि तेवढे संस्कार आमच्यावर होते आम्ही ते मान्य बी केलं असतं शंभर टक्के मान्य केलं असतं आम्ही सुद्धा मान्यच केलं असतं ते गट मैदानातच नाहीत आता मला उलट लाज वाटलं पाहिजे तुमची किती अवकात आहे ना कि ते कालच्या कळाईल कि मैदानात नसणारे लोकांना म्हणताय तुम्ही जरंगे फॅक्टर फेल आमका फेल जरांगे फॅक्टर मराठा फॅक्टरीच हिशोब काढता काढता तुमची हयात संपल तुमच्या उभ्या अवकाच बी तुम्हाला हे काय रसायन आहे ना फॅक्टर आणि मराठा फॅक्टर कळायचं नाही उभ्या हयात तुम्हाला तुमच्या पुऱ्या अवकाठी संपतेल पण कळणार नाही हा तुम्ही असे बुजगावने उभा केले बोलणार फक्त लोकाच्या तुकड्यावर जगणार आहे तुम्ही तुम्हाला कुणी नाही बोललं तरी तुम्ही बोलता काही काही असे येत आणि नाव बी घेत नाही तरी बोलत नुसते सवय नुसते चाटे पहिल्यापासून काहीच नाही तुमच्या अवका ती काय ना हे त्या दिवशी सिद्ध झालं की तुम्ही ते खाली लिहताय आमका आमका पॅटर्न कोण निवडून आले अरे मराठ्यांचा फॅक्टर आणि जारंगेचा फॅक्टर सोपा नाही गेले मराठी कोणत्या का पक्षात जाणार पण दोनशे चार तुमचा बघा द्यावर आमच्या कोणत्या पक्षाचं उद्या खासदार बे बघ त्याला म्हणतात मराठा फॅक्टर मैदानात असल्यावर असं असत मैदानातच नाहीत आम्ही तू मैदानात ये तो कोण आणलं एक बी नाही चिपण होती तो हे आणि उगा पुढे मिडायला पण शिवलं म्हणून बोलायचं हा एखादा प्रतिनिधी उगा लय प्रश्न विचारायला लागला म्हणून उत्तर द्यायचे अरे याला माणसाने इतकं निर्लज्ज वाघवण आहे खमक्या वाग खमक्या मराठा सारखं मराठ्याचे खमक्यात येऊ दे कोणाचं सरकार आरक्षण नाही दाखवतो तुला तुम्ही असते बेमान राहा मराठ्यांशी मग तुम्हाला दाखवतो काचका मराठ्याचा कसा का असतो बाग सामूहिक उपोषण कसं होतं जर सरकारचे बुद्धिमान नाही पडले ना तर मराठी म्हणून काय या निवडणुकीच्या पूर्वीच तुम्ही म्हणाले होते की नवीन सरकार सोबत मला संघर्ष करावा लागणार आहे आता नवीन सरकार स्थापन होताना दिसतंय काय नवीन सरकारला शुभेच्छा द्या शुभेच्छा तर दिल्याच ना बघा संस्कार आहेत बाबा शंभर टक्के मनातून राग राग नाही काय नाही मनातून त्यांचं अभिनंदन केलंय शुभेच्छाही दिल्या आणि देणार सुद्धा फक्त माझ्या मराठ्यांनी सुद्धा तुम्हाला मतं दिलेत या राज्यात मराठ्यांशिवाय म्हणजे पडणाऱ्याला सुद्धा म्हणतो मी आणि निवडून आलेल्या सुद्धा दोघांना पण मराठ्यांच्या मताशिवाय राज्यात सत्ता कोणी स्थापन करू शकत नाही कोणीच पण हे मराठी एवढे कमी समजू नका तो मला वाटतं सांग गोड बोलून मतं घेतली आपण मराठ्यांशी आता गोड गोड बोललो त्या टायमात टीका नाही केली काय नाही केलं आपण गप्प बसलो तर आता बेमान होऊ बेमानी करू तुम्हाला तुकडा सुद्धा मोडून देणार नाहीत घरात मराठी ओ भाकरीचा घास भी खाऊन देणार नाही आता म्हणणार आहे तू मोठा झाला आमदार झाला चाल माठ आम्हाला अडचणी आल्या ह्या अडचणीत सहकारी सर पाडणार सुद्धा निवडून येणार सुद्धा म्हणणार आहेत मराठी एवढी सोपे नाही ते शांत आहेत तेवढे शांत आहेत जग जर बितारले ना कोणाच्या बापाला भेत नाही सरकार नाही फार नाही मराठी सोपं समजायचं नाही वळवळच करू देणार नाहीत आणि नाही पुढं अ लांब नाही पुढं लगेच चॅलेंज म्हणून सामूहिक उपोषण होणार जर झालात ना गोडगाव टेकणार तुम्हाला येणार मराठी बघा मजा बघायची तर नादी लागू नका मराठ्यांचे तुम्ही मराठीचे तुम्ही कोण रे सामूहिक को उपोषणाची तारीख कुठपर्यंत आली आणि कधीपासून अंतरवली मध्ये सामूहिक उपोषणाला सुरुवात होणार सरकार स्थापन झालं आमची तारीख ठरणार सुरू हटणार नाही माझं माझं कुणी नाही माझा देव मराठाचे माझा माय बाप मराठाचे माझं कोण नाही त्यांच्या लेकरासाठी लढतोय राजकारण काढलं मराठीने काल डोक्यात कालपासून फोन सुरू झालेत हा ते बी साम टी व्ही ला जाहीर सांगतो मराठ्यांचे फोन सुरू झाले आपली तयारी कुठे झालं गेलं म्हणले ते आता संपलं झाले मराठी एक दाखवू का भाजपाचे फोन मराठीचे काँग्रेस शिवसेना राष्ट्रवादीचे कालचे फोन कित्येक तरी मिस कॉल ते उचलण्यात सुद्धा नाही आले त्या सरपंचाकडून त्यांच्याकडून लोक लागले बी तयारीला आम्ही बैठक घ्यायला लागलो म्हणे सांभ कुपोषण कारण जरी एखाद्याला का मतदान केलं तरी त्यांची प्रक्रिया त्यांनी पार पाडली मराठा समाजानात आता त्यांची पुढची प्रक्रिया आहे त्यांचे लेकरं मोठं करणं त्या कामाला लगेच लागले ते दिलं झटकून त्यांनी दे ते म्हणजे ते काम झालं आता आता आपल्या कामाचा मागा लागा सुसाट सुटले मराठी बघा किती ताकते असे पिटून उठसे मराठी तुफान मेघा अंतरवालीकडे लोक निघणार आहेत आणि इकडे भेटायला लागले आहे का नाही गर्दी ही गर्दी कमी होती का जे म्हणते का ते जरा फॅक्टर फेल झाला त्याला ना पहिली आर्डींग होती आर्डिंग नाही कळायची तुम्हाला अगा ती पाहता त्याला थोडी दोन्ही टोपणं हा ही फॅक्टर कव्हर कमी होत नसतो कारण फक्त गोर गरीबासाठी इमानदारी करता ये पोरग फक्त इमानदारी मॅनेज होत नाही फुटत नाही गद्दारी करत नाही दिलेला शब्द शेवट पाळतो कोणासाठी इमानदारी माझी माझ्या समाजासाठी माझा समाज कसा विसरल पुन्हा तेवढीच गर्दी इथं आणि आणखीन दोन तीन दिवसात बघा किती गर्दी वाटते पुन्हा हा मराठी घरी नाही झोपत साम टी ला प्रामाणिक सांगतो त्या फेल कोण म्हणत का त्याला मराठे घरात झोपत नाही शाणाशानाल माझी आठवण करते मी सुद्धा समाजाची आठवण करतोय मरायला निघल पोरग या समाजासाठी घरी कसं राहील झालं ते राजकारणापुरतं होतं आता दिला सोडून दिलं फेकून लोकांनी डायरेक्ट फोन केलेत संपलं पाठी येईल झालं ते आता नाराज होऊ नका रुसू नका फोनवर म्हणते आम्ही आम यायलो होतो आता झालं गेलं आम्ही तुम्हीच म्हणले कोणाचं काम करा म्हणून आम्ही केलंय आलो दादा आपल्या आंदोलनाच्या तयारीला लागू आम्ही सोबत आहेत तुमच्या मरुस्तर तर पक्षीय नेता आमच्यासाठी मोठा नाही पंधरा दिवसासाठी होता त्याचा विषय संपला आता आता जातन लेकर आमच्यासाठी मोठे आहेत ती लढाई लढून आपल्या जातीला आरक्षण मिळून घेऊ आपल्या पोराला आरक्षण मिळून आम्ही खंबीर आहेत तुमच्या मागे झाले फोन सुरू लागल्या गाड्या आल्या इकडे फोन ए असल्या बुजगावण्याला काय करायचं प्रचार करतो एकाचा निवडून आले तिसरं आणि म्हणतोय हे आमचा पॅटर्न तो पॅटर्न मराठा पॅटर्न म्हणते त्याला अ दहशे दे मराठीची खपा खप सगळ्या पक्ष नुसत्या मराठ्याला तिकीट वाटेल खपा खप मराठ्याचे निवडून आले कुंकड काय येणार माहिती जात वाढले ना खासदार किती विधानसभेत बी आणि सुट्टी बी नाही सुट्टी नाही तुम्ही सरकार या मराठ्याचे आमदार वाढा नाही तर नका वाढू तुम्हाला सुट्टी नाही आरक्षणापासून बेमान झालात तुमचं डॉक्युमेंट पाडलंच म्हणायचं म्हणून जरा घेत ध्यानात ठेवा आउट हे होते मराठा आंदोलक मनोज जरांगी पाटील तर काल विधानसभेचा निकाल जाहीर झाला आणि कुठेतरी राज्यामध्ये मनोज जरांगी पाटील यांची जादू संपली असं बोलत जात होतं मात्र मी मैदानातच नव्हतो तर माझी जादू कशी संपली असा अशी प्रतिक्रिया मनोज जरंगे पाटील यांनी दिलेली आहे आणि नवीन सरकार स्थापन झाल्यानंतर सामूहिक उपोषण अंतरवाली सराटीमध्ये करणार असं देखील त्यांनी जाहीर केलं अक्षय शिंदे साम टीव्ही न्यूज अंतरवाली सराठी जालना महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या ला सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका